इकडे काँग्रेसचे माजी आमदार कृष्णा हेगडे यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलेला आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि भाजपमध्ये प्रवेश करताना त्यांनी संजय निरुपम यांच्यावरती टीका केलेली आहे. संजय निरुपम यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं कृष्णा हेगडे यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसचे नेते गुरुदास कामत यांनी हेगडे यांच्या भाजप प्रवेशावरून संजय निरुपम यांच्यावर टीका केली आहे. हेगडे यांच्यासारख्या नेत्याने पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. संजय निरुपम किंवा अन्य कोणत्याही नेत्याने हेगडे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही असंही कामत यांनी नमूद केलंय. यापूर्वी काँग्रेसमध्ये गुरुदास कामत विरुद्ध संजय निरुपम असा संघर्ष पाहायला मिळाला होता. मात्र आता गुरुदास कामत यांनी ट्विटरवरून निरुपम यांच्यावरती निशाणा साधलाय. गुरुदास कामत यांनी ट्विटरवर नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूयात. कृष्णा हेगडे यांना पक्षात थांबवण्यासाठी कुणीही प्रयत्न केले नाहीत. कृष्णा हेगडे यांनी काँग्रेस पक्ष सोडावा हाच अनेकांचा हेतू होता. कृष्णा हेगडे यांनी पक्ष सोडल्यानंतर राहुल गांधी यांच्याशी माझं बोलणं झालं असं म्हणतायत गुरुदास कामत. मुंबई काँग्रेसमधला वाद सोडवण्यासाठी त्यांनी भूपिंदर हुडांना नेमलेलं आहे. पंचवीस जानेवारीला भूपिंदर हुडा सर्व काँग्रेस नेत्यांची भेट घेणार आहेत.